नमस्कार. शेवटी सोलापूर जिल्ह्यात आलोय. आता इथे बार्शी, सोलापूर, धाराशिव, पंढरपूर, शेटफळ, टेंभुर्णी या सगळ्या परिसरातल्या लोकांना भेटायला मी येतोय. आता इंदापूर पर्यंत सगळे, कारण पुणे सोलापूर हायवे आपलं सॉरी होतोच ना, पुणे सोलापूर हायवे.
पुणे सोलापूर.
त्याच्यानंतर गावाचं नाव आहे वडाची वाडी. सागरचा मेट्रो इन्क्युबेटर्स नाही का, कुक्कुटपालनामध्ये इन्क्युबेटर्स महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवले अतिशय स्वस्तामध्ये.
सागरचा ओळखला
आपलं नाव सांगितलं त्याने डिस्काउंट पण दिले. आणि दुसरी व्यक्ती खास निलेश उबाळे साहेब, शासनाच्या योजना, बँकेचं कर्ज प्रकरण आणि विशेष म्हणजे प्रत्येक कागद कसा लावायचा, प्रेझेंटेशन कसं करायचं. आपले जे काही बारा हजार विद्यार्थ्यांचा टप्पा जो आपण सदस्यांचा ओलांडलाय का, त्याच्यामध्ये जवळपास तेराशे लोकांना N L M, P M E G P आणि नाविन्यपूर्ण घटक सारख्या वेगवेगळ्या योजना मिळवून देण्यामध्ये ह्या व्यक्तीचा विशेष हात आहे. तर निलेश उबाळे साहेब असणार आहेत. दोन तास योजना आणि कागदपत्र आणि शेळीपालन सांगायला मी आहे.
बाकी कुक्कुटपालन शिकवणार.
कुक्कुटपालनातले बारकावे, ब्रुडिंगच्या माहितीच्या संदर्भात कोंबड्यांची ब्रुडिंग, बाकी सगळ्या, आणि विशेष म्हणजे इन्क्युबेटर्स फार छोट्यापासून मोठ्यापर्यंत. आणि शेळी पालनातलं सतीश रणेर म्हणल्याच्या नंतर तुम्हाला शेळी पालन वेगळं सांगायची गरज नाही. प्रत्येक गोष्ट इंजेक्शन, सलाईन वगैरे तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानं आपण इथं प्रॅक्टिकल घेऊया. प्रॅक्टिकलचं लोकेशन ठरवलं, सागरचं फार्म आहे, शेवगा वगैरे इथं सुंदर त्यांनी व्यवस्थापन केलेलं आहे. मेट्रो इन्क्युबेटर्सचा कारखाना पाठीमागच आहे आणि ब्रुडिंग खूप सुंदर करतोय. तर मग म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला टाकतोय, कारण सोलापूर, धाराशिव किंवा ह्या भागामध्ये ट्रेनिंग लावायचं लय दिवसापासून प्लॅन होतं. आणि आजूबाजूच्या लोकांचं संघटन, एक व्हॉट्सअपचा ग्रुप बनवून तुमच्या सगळ्यांना तिथं माहितीसाठी ठेवणार आहे. तर सागरचं म्हणणं होतं की सर या की एकदा आपल्या इथं लोकांना बोलवून घेऊया, म्हणून हा व्हिडिओ करून टाकतोय. ह्या परिसरातल्या सगळ्यांनी एकदा फार्मवर इथे यायचंय. सकाळी दहा वाजता सुरुवात होईल, जवळपास आपलं चार पाच वाजेपर्यंत चालेल.
हम्म. हो
व्यवस्था सगळी करतोय, काय काय व्यवस्था कसं राहणार दिवसभराचं सांगा एकदा.
हो, सगळी व्यवस्था. नाश्त्याची, जेवणाची, चहा पाण्याची सर्व व्यवस्था होऊन जाईल.
त्याचं म्हणणं आलं की सर येऊ द्या की ह्या भागातले लोक येत आहे माझ्याकडं, तर मी सगळी व्यवस्था करतोय. सागरनं सांगितलं मंडप डेकोरेशन वगैरे सगळी व्यवस्था राहील, प्रॅक्टिकल राहतील कोंबडीचे, विशेषतः शेळीचे सगळे प्रॅक्टिकल, कारण कुक्कुटपालनातले बारकावे तुम्हाला कळायला पाहिजे. गावरान कोंबडी राव शंभर बी सांभाळा की सगळं धन मोकळं होऊन जातंय. आणि विशेषतः उबाळे साहेब, कारण आपल्याला किती हे बघा, आपल्यापाशी लाखो रुपये जरी असले तरी बी शासनाचा फंडिंग येतंय ना, मग ते मिळवता आलं पाहिजे. आता याच्यामध्ये काहीच ताण घ्यायचा नाही, जमीन असो नसो, तुमच्याकडं बाबा सातबारा आहे अथवा नाही, काहीच त्या गोष्टीने भूमिहीन असलं तरी चालेल, परंतु योजना प्रत्येकासाठी आहे, प्रत्येक घटकासाठी आहे. त्यासाठी उबाळे साहेब समजून सांगणार आहेत. आणि विशेष म्हणजे बघा, इथली एंट्री फीस फक्त आपली नेहमीप्रमाणे दोनशे नव्याण्णव, प्रमाणपत्र सगळ्यांना अजिबात नाहीये, ज्यांना पाहिजे त्यांच्यासाठीच आहे.
कंपल्सरी
आणि दुसरा महत्वाचा विषय म्हणजे तुम्ही ज्यावेळेस इथे येताय, आल्याच्या नंतर तुम्हाला त्या दोनशे नव्याण्णवच्या एंट्री फीसमध्ये हे ट्रेनिंग राहणार आहे. एकवीस दिवसाच्या ऑनलाईन सहित आपला पूर्ण सोलापूर आणि धाराशिवचा एक व्हॉट्सअप ग्रुप राहील, जेवढे लोक येतात. आता हा सहावा प्रयोग आहे महाराष्ट्रात. आपण ज्यावेळेस बाहेर पडलोत ना, ह्या परिसरातल्या लोकांना विनंती आहे, एकदा सतीश रणेरला भेटायला या, माझ्या हातून शेळी पालनाचं, कुक्कुटपालनाचं एकदा प्रॅक्टिकल घेऊन जा. ऑनलाईन मी शिकवत बसल, बरोबर आहे का नाही? आणि ज्यांना पाहिजेच त्यांच्यासाठी उबाळे साहेबाच्या संस्थेमार्फत जे तीन विषय, चार विषय ना, चार हा तीन विषयाचं प्रमाणपत्र,
हम्म.
पोल्ट्री आणि पिग.
हा एन एल एम असो, नाविन्यपूर्ण घटक असो, पीएमईजीपी असो, ह्यांच्यासाठी लागणारं प्रमाणपत्र उबाळे साहेबाकडून तुम्हाला इथं जागेवरच दिलं जाईल, ज्यांना पाहिजे त्यांच्यासाठी.
अनुभव प्रमाणपत्र.
आणि प्रशिक्षण प्रमाणपत्रासोबत अनुभव प्रमाणपत्र, कारण योजना कोणती सुटली नाही पाहिजे. आणि त्याचबरोबर इथं ब्रॉयलरचा पण एक खूप सुंदर पाहिजे, तर ह्या बाजूला आहे, तर त्याची पण माहिती तुम्हाला मी देऊन टाकतो.
ज्यांना समजा माहिती शेड आहे.
सागर, एकदा ऍड्रेस पदशीरपणे.
आपला पूर्ण ॲड्रेस आहे वडाचीवाडी, उपळाईजवळ हे गाव आहे उपळाई, तालुका माढा, अं, ता- माढा शेटफळ रोडवरती वडाचीवाडी गाव आहे. शेट शेटफळपासून फ- फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे.
शेटफळपासनं इकडे जर यायचं म्हणलं तर
पुणे सोलापूर हायवेपासून पाच किलोमीटर अंतरावर, शेटफळ चौकातून.
शेटफळ चौकातनं, आणि माढ्यावरनं जर यायचं म्हणलं तर माढ्यातनं दहा किलोमीटर वडाचीवाडी, आणि रोडवरच आहे.
माढ्यातून दहा किलोमीटर अंतरावर आहे. दहा किलोमीटर रोड रोज.
आम्ही पाटी लावणार आहेत रोडवरती, म्हणजे तुम्हाला कोणाला विचारायची गरज नाही. बरं, लोकेशन टाकतो ना, सागरचा नंबर देतोय, माझा नंबर देतोय, इथं व्हॉट्सअपला तुम्ही लोकेशन टाका. आणि अगोदर काय रुपया भरायची गरज नाही. रजिस्ट्रेशन म्हणजे फक्त एक कॉल करून सांगा की हा सर आम्ही येतोय, आम्ही दोन जण येतोय, चार जण येतोय, दहा जण येतोय, म्हणजे आल्याच्या नंतर. आणि आता बघा सगळ्यात महत्त्वाचं, मी यायलो ना तुमच्या तालुक्यात, तुमच्या जिल्ह्यामध्ये, एकदा यावा की भेटायला. इतके दिवस झाले फक्त युट्यूबवर बघलाय, एकदा समोरासमोर आल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी चर्चा करूया. ठीक आहे, लक्षात आलं. आणि दिनांक दिनांक आठ फेब्रुवारी, वार रविवार. उबाळे साहेब म्हणले मगाशी मतदान बिदान मस्तपैकी होते, दुसऱ्या दिवशी रिलॅक्स आहेत, सगळेजण येऊ शकता, काय अडचण नाही. आणि आल्याच्या नंतर चर्चा करूया, सविस्तर चर्चेसाठी येतोय मी. तुम्हाला माझ्या फार्मवर यायला वेळ भेटणार ना, मग मी येतो इथं आल्याच्या नंतर आपण चर्चा करूया. प्रश्नोत्तरे हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट राहील. उबाळे साहेब योजनेचे प्रश्नोत्तरे घेतील, मी शेळीपालन कुक्कुटपालनाचे घेईल, आणि ब्रुडिंगचे सगळे सागर प्रश्नोत्तरे घेईल. आता काय उरतंय का? आणि उरलं असलं तर आल्याच्या नंतर बघूया. धन्यवाद.